वाडेगावचा कायम आशीर्वाद आबांच्या पाठीशी आहे.
आबा, ही गावची सभा आहे का तालुक्याची सभा वाटायला लागल्या बघा.
आजूबाजूची बघणार सांगतील ती जाऊ, आपण कशाला काळजी करायची. उद्याच्या वीस तारखेला तुम्हा आम्हा सगळ्या मंडळींना मतदान करायचं आहे आणि हे मतदान करते वेळी महाविकास आघाडीचा आणि तुमच्या हृदयातला उमेदवार म्हणून मशालीच्या चिन्हाचं बटन दाबून तुम्ही तुमच्या दीपक आबांना प्रचंड मतानं विजयी करून मुंबईला पाठवा, ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. या सभेला उपस्थित उपस्थित असलेले आमचे गुरु सन्माननीय झपके सर, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी कैलासवासी आमदार साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं ते या ठिकाणी आमचे असलेले उपसभापती माजी सन्माननीय दिघे साहेब, ज्यांनी आता या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते आमचे साईनाथ भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे तुषार इंगळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आमचे बागल साहेब, या ठिकाणी भाळवणी गटातील आमचे तरुण नेते आणि खेड भाळवणीचे सरपंच ज्यांनी या ठिकाणी प्रवेश केला ते आमचे सहकारी, या ठिकाणी मेथवडे गावचे माजी सरपंच आणि त्यांच्याबरोबर आलेले असंख्य सहकारी ज्यांनी या ठिकाणी आपल्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला, उपस्थित असलेले सन्माननीय गिरडी गावचे माजी सरपंच दिलीप मोठे, आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय बाबर साहेब, आलेगावातून आलेली सर्व मंडळी, व्यासपीठावर असलेली सगळ्यांचीच नावं या ठिकाणी मी घेत नाही, पण उपस्थित असलेले आमचे सौदागर दिघे, प्रकाश गायकवाड, आमचे सावंत साहेब नागनाथ लवटे मेजर, मुक्ती तंटामुक्तीचे अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, प्रगतशील बागायतदार, शिवाजीदादा शिनगारे, अनंतराव माने गुरुजी, बाबासाहेब शिनगारे, अशोक नाना शिनगारे, भाऊसाहेब दिघे, या ठिकाणी जुनी शिवसेनेचे निष्ठावंत असलेले दिलीपराव पवार, दिलीपराव पाटील, दादा माने, तात्यासाहेब चव्हाण, संतोष वसमाळे, सुनील दिघे, संतीश सतीश गोंगडे, तानाजी रोडगे, राजीव पवार, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेली वडीलधारी मंडळी, उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या माय भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, सांगोला तालुक्याच्या राजकारणामध्ये माझं कॉलेजचं जीवन संपल्यानंतर मी ज्यावेळेला जवळ्यामध्ये राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेला हा सबंध तालुका शेतकरी कामगार पक्षाची सत्ता असलेला तालुका होता. कैलासवासी काकांच्या नंतर तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर मी या तालुक्याच्या राजकारणामध्ये आलो आणि सुरुवातीला जवळ्याची ग्रामपंचायत मी अतितटीच्या निवडणुकीमध्ये ताब्यात घेतली. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आली त्यावेळेला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ही ताब्यात घेतली. अनेक संस्था काबीज करत असताना या जिल्ह्याच्या आणि राज्याच्या आघाडीच्या राजकारणामध्ये मला शेतकरी कामगार पक्षाबरोबर युती करण्यासाठी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी आदेश दिले आणि त्या ठिकाणी गेली पंचवीस तीस वर्षापासून सातत्याने शेतकरी कामगार पक्षाबरोबर आघाडी करत मी या तालुक्यातले माझे सवंगडी जपण्याचं काम या ठिकाणी केलं. राजकारणामधले अनेक स्थित्यंतर झाले आणि त्यानंतर या वेळच्या विधानसभेची निवडणूक सुरू झाली. त्या अगोदरचा इतिहास मी या ठिकाणी आपल्याला थोडक्यात मांडणार आहे. एकोणीसशे निवडणुकीच्या अगोदर मी विधानसभेला अर्ज भरायचं ठरवलं, अर्ज भरला, परंतु देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांनी मला दिल्लीला बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी गणपतरावजी देशमुख साहेब माझ्या अगोदर जाऊन बसलेले होते. त्यांनी सांगितलं ही माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे आणि साहेब तुम्ही दीपकरावला सांगा एकोणीसशे निवडणुकीमध्ये पाच वर्षे ही जागा तुमच्या काँग्रेसला मी सोडेल. पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नेत्यांचे आदेश मानून मी त्यावेळेच्या निवडणुकीमध्ये थांबलो. एकोणीसशे निवडणूक सुरू झाली आणि त्यामध्ये पवार साहेबांनी मला एबी फॉर्म दिला. शेतकरी कामगार पक्षाने त्या ठिकाणी तयारी चालू केली. मी साहेबांना फोन केला, परंतु साहेबांना गणपतराव देशमुखांनी सांगितले की लोक माझे ऐकत नाहीत, त्यामुळे मला ही निवडणूक लढवावी लागेल. साहेबांनी सांगितलं काय करायचं, साहेबांनी सांगितलं मला मैदानात उतरायला परवानगी द्या. एबी फॉर्मही दिला, परंतु दुर्दैवानं त्या काडघालीच्या राजकार राजकारणामध्ये माझा बळी गेला आणि मला ती निवडणूक थांबावी लागली. ती निवडणूक मला तांत्रिकदृष्ट्या लढवता आली नाही. ज्यावेळेला मला थांबावं लागलं त्यावेळेला आमचे मित्र शहाजी बापू हे काकींच्याकडे त्या दिवशी संध्याकाळी गेले, मला माहित नव्हतं. अक्कांना त्यांनी सांगितलं, मला नंतर माझ्या आईने सांगितलं की या वेळेला दीपक आबाला थांबावंच लागतं. सहा टर्म मला या ठिकाणी या दीपक आबांनी घरी बसवलेला आहे आणि मला काकी मदत करायला सांगा, जे काय माझ्या निवडणुकीत यावेळेला होईल आबांनी मदत करून, तरी सुद्धा पुढच्या वेळेला मी आबाला मदत करेन. हे दोघांचं ठरलं, मला माहित नव्हतं.
निवडणूक झाली अटीतटीची, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. निवडणूक काय तशी सोपी नव्हती. गणपतराव देशमुख त्यावेळेला होते. नवीन एका तरुण स्वतःच्या नातवाला त्यांनी उमेदवारी दिली होती. बापूंची निवडणुकीत लढवायची काय परिस्थिती होती झपके सर साक्षीदार आहे, त्या सगळ्यांना माहित आहे. अशा परिस्थितीमध्ये ती निवडणूक रात्रीचा दिवस करून अतिशय प्रतिष्ठेची करून आपल्याला या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये सात साडेसातशे मतांना विजय मिळाला. दरम्यानच्या काळामध्ये काकींचं, माझ्या आईंचं दोन वर्षापूर्वी निधन झालं आणि त्याच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये आमच्या मित्रांनी सांगितलं, मला माहित नव्हतं, त्याच वेळेला मला माहिती झालं की मी काकींना त्यावेळेला शब्द दिला होता आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी थांबून दीपक आबांना मदत करेन. ही बापूंचीच वाक्य आपल्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेनं त्यावेळेला ऐकलेली आहे. आणि हे सगळं करत असताना पाच वर्षाच्या काळामध्ये या तालुक्याचं काम करत असताना मी नेहमी बापूंना आदरानं वागवलं. एक ज्येष्ठ आमदार म्हणून ज्यावेळेला झपकेसर शहाजी बापू माझ्या ऑफिसला यायचे त्यावेळेला मी बाहेर जाऊन गाडीचं दार उघडायचो, का तर आपण रिस्पेक्ट दिला आमदारला तर बाकीचे लोक देतात. अशा पद्धतीनं बापूंच्या बरोबर वागायची माझी पद्धत ठेवली. एक वर्ष निवडणुकीला आता राहिला असताना माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आबा पस्तीस वर्ष झालं तुम्ही सेवा करताय, तीस तीस वर्ष तुम्ही सगळ्या माणसांना भेटा आणि जनतेचा जो निर्णय असेल तो तुम्हाला स्वीकारावा लागेल. मी गेल्या वर्षभराच्या काळामध्ये वाडी वस्ती सगळं गाव भेट दौरा केला. हा दौरा करत असताना त्या ठिकाणी मुंबईच्या लोकांनी मला निरोप दिला की आबा तुम्ही मुंबईला या, कारण त्या मुंबईकरांच्या जनतेची सुद्धा सेवा मी तीस वर्ष प्रामाणिकपणाने केली होती. ज्यावेळेला ही माणसं सुखदुःखाच्या निमित्तानं, लग्न व्यवहाराच्या निमित्तानं, सणासुदीच्या निमित्तानं जेव्हा गावाकडे यायची तेव्हा अनेक मंडळी कामाच्या निमित्तानं माझ्याकडे यायची, त्या त्या परीने मी त्यांना मदत करत होतो. पुण्याला मोठा मेळावा झाला, त्याही लोकांनी मला त्या ठिकाणी सांगितलं आणि जनतेची इच्छा मी सगळी ऐकली. या जनतेनं मला सांगितलं होतं, आबा सहा वेळा तुम्ही दुसऱ्याची वकिली करायसाठी आमच्याकडे आलात, या वेळेला तुम्ही तुम्ही आमच्या जनतेच्या मनातले म्हणून अपक्ष म्हणून तुम्ही आपली निवडणूक लढवावी आणि म्हणून मी सगळ्या पक्षाचे राजीनामे देऊन जनतेच्या मनातला उमेदवार म्हणून मी त्यावेळेला उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मुंबईवरून मला फोन आला की उद्धव ठाकरे साहेब आपल्याला बोलणार आहे.
ठाकरे साहेबांचा फोन मला आला, मलाही लक्षात आलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही निवडणूक लढवायची तयारी केलेली आहे, ही जागा शिवसेनेची महाविकास आघाडीच्या मध्ये आमची आहे आणि तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, तुम्हाला आम्ही उमेदवारी देऊ. मी कार्यकर्त्यांचा आढावा घेतला आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं आपल्याला उमेदवारी मिळत असेल तर आपल्याला काय महाविकास आघाडीतला घटक आहे आणि आपल्याला उमेदवारी करायला काय हरकत नाही. मुंबईला गेल्यानंतर मातोश्रीवर चर्चा झाली. उद्धव साहेब होते, त्यांच्या मिसेस होत्या, आणखी त्यांच्या दोन विश्वासातली माणसं होती. मी जरा दार पुढं करायला सांगितलं आणि उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं, साहेब पस्तीस वर्षातला माझा अनुभव खूप अडचणीचा आहे, तिकीट मला मिळत असतं आणि पुन्हा ऐन वेळेला नेत्यांचे आदेश येतात की तुम्हाला थांबायला लागेल, तर साहेब माफ करा, मी अपक्ष तर निवडणूक लढवणार आहे, तुम्ही मला पाठिंबा दिला तरी चालेल. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं, दीपकराव हा बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्रीचा शब्द आहे की मशाल तुम्ही इथून घेऊन गेल्यानंतर जर काही अडचण झाली तर महाराष्ट्रातली आमची युती तुटेल, पण सांगोल्याचा उमेदवार मी बदलणार नाही. अशा पद्धतीचा शब्द उद्धव ठाकरे साहेबांनी दिला आणि तो त्यांनी त्या ठिकाणी पार पाडला. निवडणुकीला सुरुवात झाली. आता अगोदर पंचवीस वर्ष शेका पक्षाच्या मंडळींना सुद्धा आबा गार ओढ वाटायचा. निवडणुकीचा मला नको म्हणत असताना निवडणुकीचा प्रमुख करायचा, आबा तुम्ही निवडणुकीचे प्रमुख, तुम्हाला अनुभव जास्त आहे, लोक तुमचे ऐकतेत. माझ्या अगोदर सहा निवडणुका गणपतरावच्या होत झालेल्या होत्या. त्यानंतर माझी अडचण झाली आणि मग शहाजी बापू पाटलांना वाईट वाटणारा न आवडणारा दीपक आबा सुद्धा गोड आणि गार वाटायला लागला. गडी जवळ्याला गेला, अक्काला भेटला, झाली निवडणूक झाली, जे काय घडायचं ते झालं. मी ज्यावेळेला निवडणूक लढवायची ठरवली की लगेच सुरू झालं, हा आबाला कळतंय, आबाच्या मागे काय मत आहे ते. एका पक्षाच्या लोकांनी म्हणलं कशासाठी आबाने अर्ज भरायला ठरवला. पण ज्या वेळेला अर्ज भरला त्यावेळेला तालुक्यातल्या जनतेने दाखवून दिलं की दीपक आबाच्या मागं काय ताकद आणि शक्ती आहे. त्यावेळेला मी काय बोललो नाही, ठीक आहे बाबा असू दे. अर्ज भरल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या बाबासाहेबांनी सांगितलं की मी शेतकरी कामगार पक्षाचा आणि गणपतराव देशमुखांचा वारसदार आहे. अभिषेक भैयांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की त्यांच्याकडे काय उत्तर आहे. मी बाबासाहेबांना आणि आमच्या तरुण सहकारी अनेक एक डॉक्टरांना सांगितलं, बाबांनो तुमचं तुमचं जेवढं वय आहे तेवढी वर्ष तुमच्या आज्याची मी सेवा केलेली आहे, तुम्ही वारसदार कधी होऊ शकत नाही. तीन वर्षापूर्वी तुम्ही या तालुक्यामध्ये आला, सहा महिन्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड नोंदवलं. तुम्ही गणपतराव देशमुखांना कधी मत सुद्धा दिलं नाही, तुमचं मतदानच नव्हतं. अनिकेत भैयाने सुद्धा ती निवडणूक उभा राहायच्या आधी सहा महिने निवड मतदान कार्ड नोंदवलं. बाबासाहेबांना मी सांगितलं, तुम्ही तीन वर्ष झालं आलेला आहात, तीस वर्ष या तालुक्यातल्या काळ्या आईची सेवा मी केलेली आहे, त्यामुळे जनतेचा वारसदार हा दीपक आबा साळुंके होऊ शकतो हे त्यांना ठणकावून सांगितलं. बापूची मंडळी सुद्धा थोडी गुरगुरायला लागली, काय आवाजावर, किती मत आहे ते आवाजावर. ठीक आहे म्हणलं बापू, थोडस जरा थांबा. उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, महाराष्ट्रातल्या जनतेनं बघितलं, मला मुंबईवरून फोन आले, ही सगळी सांगोल्यातलीच माणसं होती का? मी म्हणलं नुसती माणसं नव्हती, तर हे सगळे माझे मतदार होते. आता या ठिकाणी मी वाडेगावला आल्यानंतर एवढा मोठा प्रचंड जनसम समुदाय बघितल्यानंतर इथं आमचे शेतकरी कामगार पक्षाचे आमचे बंधू असतील, बापूंचे सगळे सहकारी असतील, मला अनेकांनी प्रश्न विचारला, तीस वर्षाच्या काळात काय केलं आबा? तीस वर्षाच्या काळामध्ये आबांनी जे केलं ते हे मी आयुष्यामध्ये मिळवलेलं आहे. ही माझी जनता माझ्यावर प्रेम करणारी आहे. आम्हाला कधी तीनशे रुपये गडी कार्यक्रमाला बोलवायला लागत नाही. पदरचं तीनशे रुपये खर्चून माझा मतदार राजा या ठिकाणी येतोय, ही माझ्या आयुष्यातली माझी तीस वर्षाची कमाई आहे. असं काही चुकीचं म्हणू नको बाबा, रोजगारानं नेले तेव्हा तर बसलेले आपल्याला
बाईने पाचशे रुपये नेले ते.
असू दे, बापूजवळ गबाळ जास्त आहे.
आबा तुमच्यावर स्वाभिमान आहे.
या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही निवडणूक लढवता, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, कोणतरी आलं होतं आमच्यातलं आणि ते असं असं तुमच्यावर टीका करत होतं, अरे मोडीच्या भांड्याचा विचार करू नका, बापू जवळ मुडीच्या भांड्याशिवाय काय राहिलेलं नाही. त्यामुळे नाव सुद्धा घेऊन आपल्या नावाचं तोंडाचं इटाळ घालू नका. कशासाठी नाव घेत असले? तुमचा आबा असं कोणी कोणाच्या शिव्या सारोपानं काही कमी होणार नाही. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद एवढा मोठा माझ्या मागे आहे. या ठिकाणी निवडणूक लढवत असताना प्रत्येक उमेदवारांना आपल्या केलेल्या कार्याचा आढावा आणि भविष्य काळामध्ये आपण काय करणार आहोत हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मी या तालुक्यातल्या मायबाप जनतेना आणि माझ्या सगळ्या मतदार राजांना, माझ्या सगळ्या सहकार्यांना, माझ्या सगळ्या वडीलधाऱ्यांना, माझ्या सगळ्या माय भगिनींना मी सांगेन की पस्तीस वर्ष मी काम करत असताना कधी जात पात पक्ष पार्टी बघितली नाही. आलेल्या माणसाची गरज आणि त्याचं काम करणं हीच माझी जात आणि हीच माझी माणुसकी आणि हाच माझा पक्ष म्हणून मी पस्तीस वर्षाच्या काळामध्ये काम केलेला. पस्तीस वर्षाच्या काळामध्ये मी या सांगोला तालुक्याच्या जडणघडणीमध्ये अठरा अठरा तास काम केलेला. या ठिकाणी कैलासवासी काकांच्या नंतर बहात्तरला काका आमदार झाले, त्यावेळेला स्वातंत्र्यानंतर पहिलं पाणी या तालुक्यामध्ये कधी आलं तर महिमचा एन आर बी सीचा पंच्याण्णव तीनचा फटा. ज्यावेळेला काका महिमला गेले सत्काराला, त्या लोकांनी निवेदन दिलं, काका ही गेली अनेक वर्षाची मागणी आहे, तुम्ही आम्हाला हे पाणी द्या. काकांनी त्यावेळेला सांगितलं, पुन्हा मी ज्यावेळेला महिमला येईन त्यावेळेला ह्या तुमच्या पंच्याण्णव तीनच्या पाटातल्या पाण्यानं पाय धुवून मगच मी येईन. सात महिन्यामध्ये काकांनी महिमला पाणी आणलं आणि मग पाय धुवून त्या काकांनी त्या ठिकाणी सत्कार स्वीकारला. हे काम आणि ही ध्यानच साळुंखे पाटलांच्या घरामध्ये आहे. बहात्तर नंतर अनेक निवडणुका झाल्या, पाण्यावरच सगळ्या निवडणुका झाल्या. पण त्यानंतर पाणी दुसऱ्या वेळेला कधी आलं ते मगाशी आमच्या डॉक्टरांनी सांगितलं, काकांच्या नंतर अठ्ठावीस वर्षांना दुसऱ्यांदा पाणी या तालुक्याला आलं. गळवेवाडीच्या बंधाऱ्यातून म्हैसाळचं पाणी कोरडा आणि कोरडा नदीमधून मान नदीमध्ये भरून देण्याचं काम या तुमच्या दीपक आबांनी रामराजांच्या माध्यमातून दुसऱ्यांदा केलं. हे तीस वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे. मी बागा उद्ध्वस्त झाल्यानंतर माझा बळीराजा दुधाच्या धंद्याकडे गेला. उद्धव साहेब ठाकरे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना सदोतीस अडोतीस रुपये भाव माझ्या दुधाला मिळायचा. महायुतीचं सरकार आल्यानंतर काय झालं आजची परिस्थिती? सदोतीस रुपयाचा दुधाचा भाव सत्तावीस रुपयापर्यंत आला.
बागेनं उद्ध्वस्त झालेला माझा बळीराजा दुधानं जगत होता, दुधावर जगणारा माझा बळीराजा उद्ध्वस्त झाला. पण पहिल्यांदा तुमच्या दीपक आबांना आठ महिन्यापूर्वी ज्यावेळेला आपले रणजित निंबाळकर सांगोल्याच्या कार्यक्रमाला आले त्यावेळेला मी त्या ठिकाणी सांगितलं सरकारला की दूध धंदा माझा उद्ध्वस्त होतोय, दूध उत्पादक उद्ध्वस्त होतोय, एकतर दर वाढवून द्या नाही तर माझ्या दुधाला अनुदान द्या. आप्पा महाराष्ट्रामध्ये ही पहिली मागणी तुमच्या दीपक आबांनी केली आणि त्या ठिकाणी अजित दादांना बैठक बोलवावी लागली आणि त्यावेळेला पाच रुपयाचं अनुदान नुसत्या सांगोल्याला नाही तर संबंध महाराष्ट्राला मंजूर करावं लागलं. सातत्याने मी सहा वर्ष होतो तर सरकारबरोबर संघर्ष करत होतो. आता मी थोडक्यामध्ये माझं मनोगत सांगणार आहे. उद्याच्या वीस तारखेला तुम्ही सगळ्या मंडळींनी मला तुमचं एक बहुमोल मत का द्यायचं आहे हे मी तुम्हाला तीन गोष्टी मी माझ्या आयुष्यात ठरवलेल्या आहेत. या तीन गोष्टीमध्ये पहिली गोष्ट अशी आहे की या तालुक्याला मिळणारं आपल्या हक्काचं पाणी आहे, टेंभूचं पाणी आहे, निरेचं पाणी आहे, म्हैसाळचं पाणी आहे. पण आजपर्यंतच्या काळामध्ये कधी आपल्याला आपल्या हक्काचं पाणी मिळालं नाही. दरवेळेला पाण्याच्या पाळीला आपल्याला भीक मागायची पाळी आली. माझ्या अगोदर या ठिकाणी अनेक आमदार होऊन गेले, परंतु दर पाण्याची पाळी आली की उठायचं, आबाला फोन करायचा, बापूला फोन करायचा, गणपतरावला फोन करायचा आणि तहसील कचेरीवर जाऊन त्या ठिकाणी मोर्चा काढायचा आणि मग आपल्याला पाणी आलं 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 म्हणेपर्यंत पाणी आटून गेलं. ही या तालुक्याची अवस्था या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या जनतेला या निमित्ताने एवढंच सांगेन, गेली पन्नास वर्ष भीक मागून आपण जे पाणी मिळवत होतो, उद्याच्या वीस तारखेला तुम्ही या ठिकाणी दीपक आबाला आमदार म्हणून निवडून द्या. या तालुक्यातल्या जनतेला पुन्हा पाण्याची भीक मागायची वेळ हा दीपक आबा तुमच्यावर येऊ देणार नाही. ज्या वेळेला पाण्याच्या पाळीची तारीख असेल त्यावेळेला त्या अधिकाऱ्याने येऊन ग्रामपंचायतीवर नोटीस चिटकावायची, या या तारखेला तुमच्या बंधाऱ्यामध्ये पाणी येणार आहे. ही शिस्त या तालुक्याला भविष्य काळामध्ये मी लावून दिल्याशिवाय राहणार नाही. आपल्या हक्काचं आहे, कधी आपण मागणार आहे. आजपर्यंतच्या पिढ्या आपल्या चुकीमुळे आपण उद्ध्वस्त केल्या, त्या पापाचा मी थोडासा भागीदार आहे. प्रत्येकानं उठायचं आणि आपल्या गरिबीला मोजायचं. ही काय आहे, संध्याकाळी यांना गाठ पडलं भेट दिलं काय की झालं मतदान आपल्याला येत आहे. लाख मोलाचं मत या ठिकाणी आपण अशा पद्धतीने द्यायचं आणि आपल्या पिढ्या बर्बाद करायच्या. आणि म्हणून माझ्या या मतदार राजाला मी सांगणार आहे, उद्याच्या वीस तारखेला तुम्ही दहा वेळा विचार करून आपल्या मतदानाचं बटन दाबायचं आहे. हा झाला माझा पहिला अजेंडा पाण्याचा. दुसरा अजेंडा या ठिकाणी मी असं ठरवलेलं आहे की संबंध वर्षभराच्या काळामध्ये मी सगळीकडे फिरत असताना अनेक गावामध्ये मला तरणी बांड पोरं जास्त दिसायला लागली.
सभा संपवल्यानंतर जाताना मी सहज विचारलं एकाला, काय कसं चाललंय बाबा, बरं चाललंय का? कुठलं बरं चाललंय म्हणजे आबा. म्हणलं काय आबा, बेचाळीस वर्ष झालं कोण पोरगी देना. म्हणलं काय काय नाही, चांगलं पाहुणे येते तर पोरगी बघून येतो आम्ही, पसंत पडली की पाहुण्याला कळवलं की पुन्हा माघारी निरोपच येत नाही. म्हणलं काय काय झालंय? पहिल्यांदा पाहुणे विचारते पोराला नोकरी आहे का? हजारो पोरं बिन लग्नाची तालुक्यात फिरायला लागले. मी या निमित्ताने विचार केला की एवढं सगळं पाणी आलं, तालुका सुजलाम सुफलाम व्हायला लागलेला, पण आमच्या पोराची लग्न होईना. आणि म्हणून या निवडणुकीपूर्वी मी एक अजेंडा ठरवलेला, या तालुक्यामध्ये कोळा आणि कोळे परिसराला एक एम I D C, Jawala Gherdi परिसराला एक एम I D C, आपल्या या माळरानावर एक एम I D C, महूदच्या भागामध्ये एक एम I D C, Sangola तालुक्यामध्ये चारी बाजूला चार एम I D C आणि भाळवणी गटामध्ये एक एम I D C. आता एम I D C म्हणजे आपल्याला अनेकांना विचार, ही काय भानगड? ज्यावेळेला आपण बारामतीला जातो, पुण्याला जातो, मुंबईला जातो, आपली माणसं जेव्हा जगायला मुंबईला जातात ती त्या ठिकाणी एम I D C मध्ये कामाला, मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये कामाला जातात, त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होतो, छोटे मोठे उद्योग करून आपल्याला त्या कंपनीला पुरवता येतात. त्यांनी बापू तुम्ही आम्हाला सांगितलं की मी माझ्या आमदारकीच्या काळामध्ये सात हजार कोटीची कामं केली, बरोबर आहे, मी त्याचा पार्टनर आहे तुमच्यामध्ये, पण आपण मला जर उद्याच्या निवडणुकीला आमदार म्हणून पाठवलं, पाच वर्षामध्ये पन्नास हजार कोटी रुपयाचा निधी या एम I D च्या माध्यमातून तुमचा दीपक आबा आणल्याशिवाय राहणार नाही. आणि या तालुक्यातला एकही तरुण बेरोजगार आणि बिगर लग्नाचा राहणार नाही. म्हणून मी उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं की मी आमदार झाला झाल्यानंतर मी सांगितलेली तुम्ही कामं जर लवकरात लवकर करून दिली तर दरवर्षी एक हजार ठिकाणचा सामुदायिक विवाह मी करेन, हे आमच्या तरुणाचा तुम्हाला लग्नाला बोलवेन. त्यांनी गाडीत जाताना सो मला विचारलं, हे खरं आहे का? मी म्हणून जाताना कुठे बी गाडी थांबवा, चार तरुण पोरं दिसली, बोलवली की त्यातली तीन तर बिन लग्नाची आहेत तीच. थांबवा गाडी म्हणलं, गर्दी लय होती. नको नको म्हणले, तुम्ही काय खोटं बोलत नाही, मला माहिती आहे. हा माझा दुसरा अजेंडा आहे. या एम I D C मध्ये आमच्या माय भगिनी असतील, छोटे मोठे उद्योग करून त्या स्वतःच्या कर्तृत्वानं प्रपंच करायला नेटक्या होतील. सरकारची भीक मागून आपलं कधी पोट भरत नाही. हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, मतासाठी भीक मागण्यापेक्षा स्वाभिमानानं मला जगण्यासाठी माझा उद्योग उभा करू द्या. ही भूमिका या सांगोला तालुक्यामध्ये भविष्य काळामध्ये आपल्याला घ्यावी लागणार आहे. आणि तिसरा सा-, तिसरी साधी गोष्ट मी ठरवलेली आहे, साधी गोष्ट आहे. आपण गावामध्ये सगळी रोज जगणारी माणसं आहे. तिथं आमचा भटका डवरी समाज आहे, मागासवर्गीय समाजाची संख्या मोठी आहे या गावामध्ये आमच्या. रेशनिंगचं कार्ड अजून काय काय जणांना मिळालं नाही, दहा दहा वर्ष आपल्याला रेशनिंगचं कार्ड नाही.
त्याचं कुणी गांभीर्याने काय घेत नाही. माझा डवरी समाज कधी देशावरून आल्यानंतर त्याला दाखला कधी मिळत नाही. आमच्यासारखे पत्र घेऊन जावं लागतं, ही माझ्या गावचा आहे, तालुक्यातला, ह्याला कुठं धरू नका. बरोबर आहे का? देशावर जाणाऱ्या माझ्या डवरी समाजाला कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही. माझ्या गोरगरीब मागासवर्गीयाला एखादं घरकुल आलं तर मग बॉन्ड करायला सांगोल्याला जावं लागतं. मग बॉन्ड करायला जावं जाताना काय करायचं, आमच्यासारख्या टग्याला घेऊन जावं लागतं, एकट्याला होत नाही. सांगोल्याला गेल्यानंतर ती काय टग्या असा मोकळा जात नाही. तिथं गेल्यानंतर मग कुठलं तरी हॉटेल, साहेब साहेबाकडे जायच्या आधी थोडं नाश्ता पाणी करून जायचं. मग पंचायत समितीत गेल्यावर साहेब सापडला तर नशीब, नाही सापडला तर पुन्हा दुसरा हेलपाटा, दुसऱ्या हेलपाट्याला नाश्ता नाही, जेवण घालायचं. लाख रुपयाचं घरकुल, पंचवीस हजार रुपये याय जायला, घोडं मेलं वजानं आणि शिंगरू मेलं निर्धाऱ्यानं. ही परिस्थिती तालुक्यामध्ये आहे. ही कधी परिस्थिती आपली थांबणार आहे? आणि म्हणून मी भविष्यामध्ये ठरवलेलं आहे, तुम्ही सगळ्या मंडळींनी आपल्या मतात तुमच्या दीपक आबांना निवडून दिल्यानंतर दर चार महिन्याला याच याच ठिकाणी मंडप मारून एका बाजूला प्रांत, मामलेदार, तहसीलदार, फौजदार, इरिगेशनचे अधिकारी, कृषी खात्याचे अधिकारी असे बसवणार आणि या ठिकाणी माझी मायबाप जनता समोर असेल आणि प्रत्येकाचं काम वाडेगावमध्ये झालं पाहिजे. माझा कुठला गरीब माणूस सांगोल्याला जाणार नाही. कशासाठी अधिकारी पाहिजे, कशासाठी आमदारकी पाहिजे? हे सगळं तुमच्या हक्काचं आहे. दीपक आबा काही माझ्या खिशातलं देणार नाही. हे कधी आपण मागितलंच नाही. आपण फक्त खुशमस्करी करणार, खुश. हजार पाचशे रुपये आले की आपलं काम झालं. पाच वर्ष पन्नास वर्ष आपली दारिद्र्यात गेली, पिढ्याने पिढ्या बर्बाद झाल्या, कधी आपण विचार करत नाही. कुणी जर येऊन सांगायचं. आणि या ठिकाणी आता हे मत मागत असताना एका बाजूला मी काय केले आणि काय करणार आहे सांगतोय, दुसऱ्या बाजूला दोन उमेदवाराकडे एकच भांडवल आहे. बापूकडे आमच्या हे भांडवल मोठं आहे, तेवढं एकच आहे. काय वाडेगाव किती लागणार आहे? एवढं एवढं आहे, एकदम ओके, चला झालं काम. आणि दुसरे आमचे बाबासाहेब आहेत, ते तर वारसदार आहेत. त्यांनी या ठिकाणी कारण नसताना या तालुक्यामध्ये पाहुण्या रावळ्याचं राजकारण चालू केलेलं आहे. ते आता लोकांनी झुगारलेलं आहे. इथं आमची साव्याची आहेत मंडळी, आलीत का? कोण आहे का नाही?
सहाव्यामध्ये आता जाऊन बघा काय परिस्थिती आहे. सांगितलं पाहुणा रावळा असेल तर एखादं बोकाळ कापून जेवायला बोलवा. आताच काय काम आहे, जरा काम करू द्या. तीन वर्ष झाली बाबासाहेब, एक पाच दहा वर्ष काम करा तालुक्याचं आणि मग मत मागा. मी या ठिकाणी आपल्या सगळ्या मंडळींना सांगेन, ह्या तीन चार गोष्टीचा मी अजेंडा घेऊन आलेला आहे. भविष्य काळामध्ये मी एवढी शेवटची मागणी या ठिकाणी करेन, वेळ संपून गेलेला आहे. उद्याच्या वीस तारखेला तुम्ही मला मशालेच्या चिन्हाचं बटन दाबून सांगोल्या मुंबईला पाठवल्यानंतर पाच वर्ष तुमच्या सालाचा गडी म्हणून हा दीपक आबा काम करेल. अर्ध्या रात्री तुम्ही कुणीही बोलवलं तर तुमचा आमदार तुमच्या घरी असेल, एवढंच आश्वासन या निमित्तानं देतो. आणि उद्याच्या वीस तारखेला प्रचंड मतांना विजयी करून तुमच्या आबाला मुंबईला पाठवा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.